नमस्कार, शेफ स्पेशलच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण परत बोलणार आहोत ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि ते काही लोकांना कसं खूप सिलेक्टिव्ह त्याच्याबद्दल बोलायचं असतं त्याच्याबद्दल. तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल की मधुर भांडारकर हा हिंदी चित्रपटसृष्टीतला एक नावाजलेला दिग्दर्शक. त्याचं नवीन पिक्चर आत्ता रिलीज होणार आहे. त्या पिक्चरचं नाव आहे इंदू सरकार. आणि त्या नावावरून तुम्हाला कळलंच असेल, पण इंदू सरकार हा जो पिक्चर आहे, हा जो सिनेमा आहे, तो आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधी आणि संजय गांधी यांनी जे काही अत्याचार केले, म्हणजे आणीबाणीच्या काळात जे काही सामान्य जनतेवरती अत्याचार झाले, त्या अत्याचारांवरती हा चित्रपट बेतलेला आहे. आणि या चित्रपटाचा ट्रेलर जर तुम्ही बघितला तर त्या ट्रेलरच्या शेवटी त्यातली जी मुख्य व्यक्तिरेखा आहे ती एक वाक्य बोलते की और तुम लोग जिंदगी भर माँ बेटे की गुलामी करते रहोगे. हे वाक्य तेव्हा पण तितकंच लागू होतं आणि आज पण तितकंच लागू होतंय, असं एकूण चिन्ह बघितलं तर तुम्हाला कळून येईल. कारण हा चित्रपट रिलीज होऊ नये आणि हा चित्रपट रिलीज होण्यासाठी तो आम्हाला आधी दाखवावा आणि आमची परवानगी असेल तर त्याच्यातले काही भाग गाळून त्याच्यानंतरच तो पिक्चर रिलीज करावा असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. खरं तर हे करण्यासाठी सेन्सर बोर्ड नावाची संस्था या देशामध्ये अस्तित्वात आहे आणि एखाद्या राजकीय पक्षाला असा आक्षेप घेता येत नाही, ते एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल आहे, ते घटनाबाह्य आहे. तरीसुद्धा काँग्रेसचे नेते मधुर भंडारकरच्या तोंडाला काळं फासा, मधुर भंडारकरला मारणाऱ्या लोकांना आम्ही इनाम देतो असं म्हणून त्याला धमकावण्याचा प्रयत्न करतायत. इतकंच नाही तर पुणे आणि नागपूर ह्या दोन शहरामध्ये मधुर भंडारकर आपल्या टीमला घेऊन प्रेस कॉन्फरन्स करणार होता. ते दोन्ही वेळेला हे प्रेस कॉन्फरन्स काँग्रेसच्या गुंडांनी उधळून लावली. आता ही हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर पुकारलेला सरळ सरळ जो हल्लाबोल आहे, जो काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पुकारलेला आहे, त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गळचेपी विरुद्ध मीडियामधले एरवी खूप बोलणारे ह्या विषयावरती लोक काहीही बोलायला तयार नाही आहेत, सगळे मूग गिळून गप्प आहेत. पण हे काँग्रेसचं असं वागण्याचं पहिलं उदाहरण आहे का? तर नक्कीच नाही. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये म्हणजे आणीबाणी सुरू व्हायच्या जरासं आधी गुलजार ह्या खूप प्रसिद्ध दिग्दर्शकाची आंधी नावाची फिल्म रिलीज झाली होती आणि ती रिलीज झाली होती ती सुद्धा तत्कालीन जे माहिती आणि प्रसारण मंत्री होते आय के गुजराल, त्यांनी ती स्वतः बघून त्यांनी त्याला काही कट सुचवून मग ती फिल्म रिलीज केली होती.
पण ती फिल्म इमर्जन्सी जाहीर झाल्यावर, आणीबाणी जाहीर झाल्यावरती ती फिल्म मागे घेण्यात आली, त्या फिल्मवरती बंदी लादण्यात आली. का? तर त्या फिल्ममधली जी मुख्य व्यक्तिरेखा आहे ती आरती देवी नावाची राजकारणी बाई आहे, तर तिचे केस, तिची साडी, तिची एकूण व्यक्तिरेखा ही इंदिरा गांधींची मिळती जुळती होती. जरी गुलजार यांनी सांगितलं की ह्या चित्रपटाची कहाणी ही पूर्णपणे काल्पनिक आहे आणि त्याचा इंदिरा गांधींशी काहीही संबंध नाही, तरीसुद्धा त्या व्यक्तिरेखेतल्या साम्यामुळे काँग्रेसच्या लोकांनी ती फिल्म बंद पाडली. ती सुद्धा गुलजार ह्या फिल्मची कॉपी घेऊन मॉस्कोला गेले होते रशियाच्या फिल्म फेस्टिवलमध्ये ही फिल्म दाखवायला. तिथे त्यांना कळवण्यात आलं की ही फिल्म तुम्ही तिथे दाखवू शकत नाही, या फिल्मवरती बंदी आणलेली आहे, आणि सगळे पोस्टर्स वगैरे घेऊन त्यांना परत यावं लागलं. ही पहिली गोष्ट झाली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्येच किस्सा कुर्सी का नावाचं एक पॉलिटिकल सटायर फिल्म रिलीज होणार होतं. पण तो सिनेमा, तर त्या सिनेमामध्ये संजय गांधी आणि इंदिरा गांधी यांच्याबद्दल काहीतरी आक्षेपार्ह आहे असं सांगून काँग्रेस कर्त्या कार्यकर्त्यांनी तो फिल्म ती फिल्म रिलीजच होऊ दिली नाही. त्या फिल्मची कॉपी जी सेंट्रल सेन्सर बोर्डाकडे होती आणि त्याच्या बाकीच्या ज्या कॉपीज होत्या त्या, असं म्हटलं जातं, मी असं वाचलंय कुठेतरी, की त्या साऱ्या कॉपीज संजय गांधींनी स्वतः आपल्या देखरेखीखाली गिरगावच्या गुरगावच्या मारुती फॅक्टरीमध्ये आणून त्या सरळ सरळ त्यांनी जाळून टाकल्या. अशा रीतीने त्यांनी किस्सा कुर्सी का ही फिल्म देखील रिलीज होऊ दिली नाही. हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा जो काँग्रेसचा हल्ला आहे की आमच्या नेत्यांविरुद्ध कुणीही एक शब्दही बोलता कामा नये आणि ते जर ते करायचं धारिष्ट कुणी केलं तर आम्ही त्याची फिल्म किंवा त्याचं पुस्तक किंवा त्याचं नाटक आम्ही त्याचं काहीही रिलीज होऊ देणार नाही. ही जी दादागिरीची भाषा आहे, ही जी अरेरावीची भाषा आहे, ती काँग्रेस आजपर ह्याच्या आधी खूपदा काँग्रेसने केलेलं आहे. म्हणजे जरी तुम्ही ह्या देशात बंदी घातलेल्या पुस्तकांची नाव नावांची यादी बघितलीत तरी त्यामध्ये तुम्हाला कित्येक पुस्तकं अशी सापडतील की जी केवळ नेहरूंबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरली आहे, इंदिरा गांधी विरुद्ध काहीतरी लिहिलंय, संजय गांधी विरुद्ध काहीतरी लिहिलंय, म्हणून त्या पुस्तकांवर बंदी आणलेली आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की एरवी अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल शिरा ताण ताणून ओरडणारे मीडियामधले लोक हे या विषयावरती कधी एक चकार शब्द काढत नाहीत. म्हणजे मधुर भंडारकर जो म्हणतो की मी फिल्ममेकर आहे आणि मला हवी तशी फिल्म बनवायचा मला हक्क आहे, तर ह्या विषयावर कोणीही त्याच्या बाजूने बोलायला तयार नाही. पण परवाच ए आय बी नावाच्या कुठल्या तरी कॉमेडी ग्रुपने मोदींचं एक छायाचित्र ट्विट केलं होतं डॉग फिल्टर वापरून, आणि ते करण्याचं स्वातंत्र्य त्यांना आहे, तर त्याच्याबद्दल कुणीतरी एफ आय आर वगैरे दाखल केली होती. आता ते मूर्खपणाचंच आहे असं मला वाटतं, कारण त्यांना ट्विट करायचं, ते tweet it was in a very bad taste, पण ते ट्विट करायचा हक्क त्यांना जरूर आहे.
पण असं म्हणणारे जे लोक आहेत तेच लोक मधुर भंडारकरच्या वेळेला मात्र अगदी मूग गिळून गप्प बसतात. हा दुटप्पीपणा कुठेतरी थांबला पाहिजे. तुम्ही जर खरोखर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते असाल तर ए आय बीला आपलं म्हणणं मांडण्याचा जितका हक्क आहे तितकाच मधुर भंडारकरलाही आपलं म्हणणं मांडण्याचा तितकाच हक्क आहे. त्यामुळे तुम्ही एका बाजूला एकाची बाजू घेऊ घेता आणि दुसऱ्या बाजूला मधुर भंडारकरची बाजू घेत नाही, असं जर तुम्ही करता तर तुम्ही दुटप्पी आहात हे स्पष्ट आहे. आणि कुठेतरी आपण सगळ्यांनीच हा विचार करायची गरज आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे इतकं एकांगीच असावं का? धन्यवाद.